आज होता गुरुवार, तर सकाळी छान अशी पूजा केली, देव वगैरे धुवून घेतले, छान असं मंदिर वगैरे पुसून घेतला. नंतर सकाळची अशी पूजा झाली. तर संध्याकाळी होता, आज होतं दीपपूजन, तर दिव्यांची छान अशी पूजा करायची होती. दिवे सगळे काढले, घासून घेतले. साईज्ञा खेळत होती तोपर्यंत दिवाबत्ती करून घेतली. नंतर तोपर्यंत कणकेचे दिवे बनवायचे होते, मग ही खेळते तोपर्यंत कणकेचे दिवे बनवून घेतले छान असे. 6 बनवले होते, एक उंबऱ्यावर ठेवण्यासाठी आणि 5 असे हिला पण ओवाळायचं होतं, औक्षण करायचं होतं तिला पण साईज्ञाला, त्यासाठी दिवे बनवायला घेतले. जेवण पण बाकीच होतं माझं करायचं, म्हणजे आता आधी पूजा करून घेते नंतर जेवण करते. छान असे दिवे करून घेतले. नंतर अशी तयारी करायला घेतली दीपपूजनाची, सगळी तयारी करायला घेतली, सगळं इथे आणून ठेवलं बाहेर, कारण की ही काय ठेवत नाही, एक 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 उचलायला बघते. सगळं एक आणून ठेवलं, नंतर करायला घेतली. पहिली गणपती बाप्पांची पूजा केली. तर छान असं एकदम पॉझिटिव्ह वाटत होतं, एकदम प्रसन्न वाटत होतं घरामध्ये एवढे दिवे लावलेले, छान वाटत होतं. आधी तर मी ही पूजा नाही करायची, पण आता ही साईज्ञा आल्यापासून एक निमित्त म्हणा किंवा एक छान वाटतं. लहान बाळ आहे घरामध्ये, तर त्यासाठी सगळे सण साजरे होतात. नंतर दोघांनी आम्ही छान असं तिचं औक्षण केलं. ती पण आता तिला कळायला लागले थोडं, तर बसली होती पाटावर, नाही तर आधी घेऊन बसावं लागायचं. नंतर औक्षण वगैरे झालं, नंतर गेलो स्वामी समर्थाच्या मठामध्ये. असा छान गेला आजचा दिवस. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.